नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की सगळीकडे लोणचं बनवण्याची पण लगबग सुरू होऊन जाते. आज आपण बनवणार आहोत कैरीपासून लोणचं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 7 किलो कैऱ्या घेतल्या आहे, त्या स्वच्छ धुवून फोडून घेतल्या, त्यानंतर पुसल्या आहे. एक दिवस आणि एक रात्र फॅनखाली सुकून घेतल्या. मोहरीची डाळ 750 ग्रॅम, 400 ग्रॅम लाल मिरची, अर्धा किलो जाड मीठ आणि अर्धी वाटी बारीक मीठ, 500 ग्रॅम साखर, 1.5 वाटी बडीसोप, 4 कांड्या लसणाच्या, अर्धी वाटी मेथी, 15 ग्रॅम मिरे, 15 ग्रॅम लवंग, 10 ग्रॅम वेलची, 15 ग्रॅम दालचिनी, हळद घेतली अर्धी वाटी, 3 चमचे हिंग घेतलेलं आहे, रामबंधू लोणचे मसाला घेतला आहे 1 पॅकेट, अंबारीची लाल मिरची घेतलेली आहे, 2 लिटर तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं सर्वात आधी. हे सर्व मसाले आता थोडे गरम करून घ्यायचे, नंतर बारीक करायचे. सर्वात आधी मीठ गरम करून घ्यायचं, ते ताटामध्ये काढून घेऊ. नंतर अर्धी डाळ गरम करायची. ही डाळ गरम केल्यानंतर परत उरलेली डाळ पण आपण गरम करून घ्यायची. एका परातीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, मिठावर डाळ टाकायची आहे. आता तेल पण छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये हिंग गरम करून घ्यायचे आहे, ते पण डाळीवर टाकायचे आहे. लवंग आणि मिरे आधी गरम करून घेतले, बारीक केल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचे आणि ते पण डाळीवर ओतून घ्यायचे. दालचिनी पण गरम करून बारीक करून घेतली आहे, ती पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून डाळीवर ती पण ओतून घ्यायची. त्यानंतर मेथी पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायची आहे. मेथी जाड असल्यामुळे थोडा वेळ लागतो फ्राय व्हायला, ती पण डाळीवर ओतून घ्यायची. नंतर आपण लसूण जो सोललेला आहे तो पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचा आहे गुलाबी होईपर्यंत, तो पण डाळीवर ओतून घ्यायचा. त्यानंतर बडीसोप फ्राय करायची तेलामध्ये, ती पण आपण डाळीवर ओतून घेऊया. वेलची थोडी कुटून घेतली आहे, ती पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून ती डाळीवर ओतून घ्यायची. त्यानंतर तेलामध्ये 5-6 लवंग, 5-6 मिरे आणि वेलची ती तेलामध्ये डायरेक्ट टाकायची आहे. आणि रामबंधू लोणचे मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून तो पण आपण डाळीवर ओतून घ्यायचा आहे. त्यानंतर अंबारीची लाल मिरची ती पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून ती पण डाळीवर ओतून घ्यायची आहे.
हळद पण तेलामध्ये छान फ्राय करायची, ती पण ओतून घ्यायची आहे. त्यानंतर लाल मिरची पूर्ण मसाल्यावर टाकून घ्यायची आणि मिरची थोडी पसरवून त्यावर गरम तेल टाकायचं आहे. तेल जास्त प्रमाणात टाकायचं आहे म्हणजे मिरची व्यवस्थित फ्राय होते. या पद्धतीने वरचे मसाले आधी हलवून घ्यायचे, म्हणजे जेवढे पण वरती मसाले टाकले ते व्यवस्थित फ्राय होतील. त्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आहे. साखर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. नंतर उरलेलं जे तेल आहे त्यामध्ये थोडं आपण हिंग ठेवलं होतं, ते हिंग पण आपण तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि पूर्ण तेल त्या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तेल लोणच्यामध्ये जेवढं जास्त असेल तेवढं वर्षभर आपलं लोणचं व्यवस्थित टिकतं. आता या पद्धतीने पूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा आणि हा मसाला आता दिवसभर गार करून घ्यायचा आहे. गार झाल्यानंतर कैऱ्या मिक्स करायच्या. मसाला छान गार झालेला आहे. आता लोणचं भरायला घेऊया. मी एका भांड्यामध्ये थोड्या कैऱ्या आणि मसाला मिक्स करून घेतला आहे. हवं तर तुम्ही मोठी परात किंवा एखादं मोठ्या भांड्यामध्ये मसाला आणि कैऱ्या दोन्ही पण मिक्स करून बरणीमध्ये घालू शकतात. आता बरणी आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 दिवस उन्हामध्ये सुकवली. त्यानंतर अगरबत्तीची धुई दिली आहे बरणीला. त्याच्यानंतर मी लोणचं बरणीमध्ये भरलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करा.
आपलं लोणचं आता तयार झालेलं आहे. हे बघा किती छान दिसतंय, कलर पण खूपच छान आलेला आहे. आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.